योजनेच्या नियमात झाला मोठा बदल. 1 ऑक्टोंबरपूर्वी हे करा काम. देशात अनेक सरकारी बचत योजना आहेत. या सरकारी योजनात अनेक जण गुंतवणूक करीत असतात. जर आपल्या लाडक्या कन्येच्या भविष्यासाठी गुंतवणूक करायची आहे तर सुकन्या समृद्धी योजना एक चांगला पर्याय आहे. जर तुम्ही या योजनेत गुंतवणूक केली असेल तर तुमच्यासाठी एक नवीन माहिती उपयोगी पडू शकते. 1 ऑक्टोंबरपासून या सुकन्या समृद्धी योजनेचे नवीन नियम लागू होणार आहेत. जर तुम्ही या योजनेत गुंतवणूक केली असेल तर तुमच्यासाठी ही माहिती उपयोगाची आहे. सुकन्या योजना नॅशनल सर्व्हिस स्कीममध्ये एखाद्या कन्येचे खाते जर आजी आणि आजोबांनी उघडले असले तर त्या खात्याला अपडेट करणे गरजेचे आहे. काय आहे याची प्रक्रिया जाणून घेऊयात. कन्या योजना नॅशनल सर्व्हिस स्कीमचे नियम बदलले आहेत. या येत्या 1 ऑक्टोबरपासून हा नियम लागू होणार आहे. जी खाती कायदेशीर पालकांनी उघडली नाहीत त्यांना आता मुलींच्या आईवडिलांच्या नावाने ही खाती ट्रान्सफर करावी लागणार आहेत. म्हणजे कोणतीही खाते जर आजी आजोबांनी उघडली असेल तर त्यांना ते मुलीच्या आईवडिलांच्या नावे ट्रान्सफर करायला हवे. या नवीन गाईड्स लाईनच्या मते आईवडीलच आता मुलीचे खाते खोलू शकणार आहेत किंवा बंद करू शकणार आहेत. तर कोणकोणत्या कागदपत्राची गरज असणार आहे हे आपण पाहूया. सुकन्या समृद्धी योजनेत आणि आजी आजोबांनी नातीच्या नावाने उघडलेली सुकन्या समृद्धी योजनेची खाते आता तिच्या आईवडिलांच्या नावाने ट्रान्सफर करावी लागणार आहेत. त्यामुळे आता काही कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. यात खाते पासबुक, मुलीचा जन्मदाखला, मुलीचे कायदेशीर पालक असल्याचा दाखला, पालकांचे ओळखपत्र, ॲप्लिकेशन फॉर्म, जुने खाताधारक आणि नवीन पालकांचे ओळखपत्र म्हणजे आजी आजोबांचे आणि आईवडिलांचे ओळखपत्र अशी कागदपत्रे यासाठी लागणार आहेत. ज्या बँकेत सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडले आहे तेथील शाखेत जावे लागणार आहे. वरील सर्व कागदपत्रे तेथे सादर करावे लागणार आहेत. बँक किंवा पोस्ट ऑफिसमधून तुम्हाला गार्डियनशिप ट्रान्सफर फॉर्मवर सही घ्यावी लागली. या फॉर्ममध्ये आजी आणि आजोबा आणि आईवडिलांची मागितलेली जी माहिती आहे ती सर्व माहिती भरावी लागणार आहे.